जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
राज्य शासनाच्या गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील 400 धरणं, बांधारे आणि पाझर तलावांमधील गाळ काढण्याचं काम सद्यस्थितीत सुरू करण्यात आलंय. 16 एप्रिलपासून गंगापूर धरण क्षेत्रातून या अभियानाचा प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जमिनीची होणारी धूप रोखण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याची तयारी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दाखवली आहे. तर पुढील 2 महिने हे अभियान असं सुरू राहणार असून त्यासाठी विविध संस्थांना तातडीनं परवानगी देण्यात येणार आहे. मात्र धरणाच्या कोणत्या भागातून किती प्रमाणात गाळ काढावा याविषयी चतुःसीमा निश्चित करून दिल्या जाणार असल्यानं जिल्ह्यातील मोठी धरणं, बांधारे आणि पाझर तलावांच्या चतुःसीमा तातडीनं निश्चित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्हाभरातील तलाठ्यांना दिले आहेत. यामुळे आता प्रत्येक प्रकल्पाचं मोजमाप करून सीमांकित भागांमधूनच गाळ काढण्याला परवानगी देण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालंय. जिल्ह्यामधील अनेक प्रमुख धरणं ही 50 वर्षांपूर्वीची असल्यानं यामध्ये बांधारे आणि पाझर तलावासाठी भूसंपादन करण्यात आलेल्या बहुतांश जमिनी आज देखील शेतकऱ्यांच्याच नावावर असल्याने धरणांची सीमा ठरवताना शेतकऱ्यांकडे असलेल्या कागदपत्रांना उत्तर देणं अधिकाऱ्यांना अडचणीचं ठरणार आहे. दुसरीकडे धरणं झाली मात्र प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न आजही प्रलंबित आहे. यामुळे या न्याय न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रशासनाकडे उत्तर नसेल तर अधिकारी प्रत्यक्ष धरणात न उतरता सीमांकन करून मोकळे होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. यातील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी धरणं कोरडी झाली आहेत त्या धरणांमध्ये गाळ नसल्यानं प्रत्येक तालुक्यामधून 1 लाख क्युबिक मीटर गाळ काढण्याचं उद्दिष्ट प्रशासन कसं पूर्ण करणार हा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झालाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.